नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी ना मस्त असं पौष्टिक आहे ना भात घेऊन आलेली आहे. एकदम सोप्या पद्धतीत आहे आणि मस्त अशी चविष्ट रेसिपी आहे. तुम्ही कधी लाल भाजीचा कधी भात खाल्लेला आहेत का? नाही खाल्ला आहे तर मी तुम्हाला आज दाखवते कसा करायचा आणि खूप चविष्ट रेसिपी आहे. आणि हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हाला ही रेसिपी आवडेल आणि तुमच्या मुलांसाठी तर हेल्दी रेसिपी आहे. सकाळच्या टायमाला जर तुम्हाला चपात्या वगैरे करायचा कंटाळा आला किंवा संध्याकाळी जर तुम्हाला जेवण करायचा कंटाळा आला तर तुम्ही हा पद्धतीचा हा भात करू शकाल. आणि मेन म्हणता ह्याला ना जास्त जिन्नस पण लागत नाही, थोड्या छोट्या मोठ्या साहित्यातच ही रेसिपी होणारी आहे. तर चला पाहू हा भात मी कसा तयार केलेला आहे. त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घालायचं आहे. तेल घालून झाल्यानंतर 1 चमचा मोहरी घालायची आणि 1 चमचा जिरं घातलेलं आहे. तर मी जे चमच्याचा माप तुम्हाला दाखवलेलं आहे त्या मापाने मी तेवढं घेतलेलं आहे. आता चांगलं ना मोहरी जिरं गरम झालं, व्यवस्थित तडतडली की ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे लसूण. तर लसूण हे मी ठेचून घेतले, तर 10-15 असे लसूण घेतले, चांगले असे ठेचून घेतले. तर हे बारीक लसूण आहेत म्हणून, ह्याच्यापेक्षा जर मोठे असले तर 7-8 घातले तरी खूप झाले, कारण लसणाची टेस्ट खूप छान लागते. थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता आणि चांगला असा व्यवस्थित गरम झाला की याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची. तर हिरवी मिरची तिखटप्रमाणे तुम्हाला किती माहिती असणार, मुलं तुमची किती तिखट खातात त्या हिशोबाने तुम्ही घाला. आणि आता हे सगळं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा कांदा. तर कांदा मी हा मोठा घेतलेला आहे, एक कांदा आहे मोठा, छोटे असले तर 2 घ्या आणि असं बारीक चिरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ह्याला परतून घ्यायचं आहे आपण. तर करपवायचा वगैरे काही नाही, नॉर्मल असा आपला जसा आपण परततो तसाच परतायचा आहे. तर आता हा परतून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये लाल भाजी घालणार आहे. तर लाल भाजी मी चांगली साफ करून ह्याला बारीक चिरून घेतलेली आहे, धुवून वगैरे घेतली आहे आधीच आणि नंतर बारीक चिरायची आहे आपल्याला. आता हे व्यवस्थित ना आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर लाल भाजीला पाणी स्वतःच असं सुटत जाणार, ह्याला पाणी वगैरे घालायची तुम्हाला गरजच नाही आहे. तर चांगलं असं ना ह्याचं पाणी चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं, पाणी म्हणजे भाजी चांगली अशी थोडी शिजवून घ्यायची आहे. तर आता ही चांगली अशी झाकण लावायचं नाही, जेवढं झाकण लावणार तेवढं ते पाणी सुटत राहणार लाल भाजीला, त्यामुळे झाकण न लावता तुम्ही ही भाजी व्यवस्थित परतून घ्या. आणि ही पालेभाजी असल्यामुळे जास्त याला शिजवायची पण गरज नसते. तर आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ घालायचं आहे. तर मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे. तर मीठ कधी पण लक्षात ठेवा, थोडं आधी कमीच घाला, नंतर पाहिजे आपण परत ॲड करू शकतो. तर मीठ घालून झाल्यानंतर परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे चांगलं आता बघायचं पाणी चांगलं बऱ्यापैकी आटलं गेलं आहे. थोडंसं तर मी थोडं कमी वाटलं मीठ म्हणून मी मीठ घालते. आता याच्यामध्ये हा भात घालायचा. तर हा भात जो आहे मी सकाळी केलेला भात आहे, तर तो भातच मी घालणार आहे. तर तुम्हाला पाहिजे तुम्ही ताजा पण घालू शकता, शिळा असेल तर शिळाही घालू शकता. तर व्यवस्थित आपल्याला हे घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर चांगला ना ह्याला मस्त असा लाल रंग येतो. तर तुम्हाला असं मसाले वगैरे घालायची काहीही गरज नाही आहे, ह्याच्याने सुंदर असा रंग येतो आपला बऱ्यापैकी. बघा सुंदर असा रंग आहे, रंग तर सुरेखच आलेला आहे आणि त्याच्याबरोबर टेस्टही खूप छान आहे. तर लहान मुलं तर आवडीने खातील हा भात, कारण माझ्या मुलांनी तर आवडीने हा भात खाल्लेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालते. हळद तुम्हाला घालायची तर घाला, नाही घातली तरी चालेल, कारण पालेभाजी ही एक पौष्टिकच आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर त्याला आलेलाच आहे, त्यामुळे हळद नाही घातली तरी चालते. मी थोडीशी आपली हळद घातलेली आहे. आता व्यवस्थित ना आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. तर चांगलं ना त्याचं पालेभाजीचं पाणी चांगलं सुकलेलं आहे आणि भातही व्यवस्थित असा सडसडीत झालेला आहे आणि मस्त असा रेडी आहे भात. आता ह्याच्यामध्ये आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबरं घालून हा भात ना अजून अप्रतिम होतो. तर ह्याच्यामध्ये आता मी हा व्यवस्थित एकदा परतून घेतला की ह्याच्यामध्ये छोटी अर्धी वाटी मी ओलं खोबरं घालणार आहे. तर बघा मस्त असा, आणि ओलं खोबरं घातल्याने एकदम सुरेख आणि खूप सुंदर भात होतो. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, भरपूर लोकांना शेअर पण करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि मी तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ ना मस्त असे दाखवत जाईन तुम्हाला रेसिपी एकदम मालवणी स्टाईलमध्ये. तर तुम्ही माझे ना व्हिडिओ जरा पण चुकवू नका, तुम्हाला अशा नवीन नवीन रेसिपी बघायला भेटल्या जातील. तर आता हा भात रेडी आहे आता खायला. आणि बघा कलर बघा सुंदर आलेला आहे. तर तुम्ही याच्यात अजून पालेभाजी जर ॲड केले तर अजून सुंदर अजून लाल भडक असा कलर येईल. आता हा भात खायला तयार आहे. तर कसा वाटला हा भात मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझ्याकडून जर वेगळ्या अशा रेसिपी अशा बघायच्या असतील तर मला नक्की कमेंटमध्ये पण सांगा, मी तुम्हाला नक्की त्या रेसिपी करून दाखवेल. आणि सुंदर असा चविष्ट मुलांसाठी हेल्दी भात रेडी आहे. तर नक्की ट्राय करा आणि प्लीज नक्की ट्राय करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि तुम्ही मला असा सपोर्ट करा, मी तुमच्यासाठी असेच नवीन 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 रेसिपी घेऊन येत जाईल. आणि अशा वेगळ्या काहीतरी रेसिपी जी घेत जाईल, जी यूट्यूबवर कोणी जास्त केलेल्या नसतील, तर तुम्हाला मी अशा नवीन रेसिपी नक्की दाखवेल. धन्यवाद.